तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत मंद्रुप माध्यमिक विद्यालयास तिहेरी मुकुट दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथे पार पडलेल्या दक्षिण सोलापूर तालुका पावसाळी व्हॉलीबॉल हो। स्पर्धेत मंद्रुप माध्यमिक विद्यालयाच्या संघाने चमकदार कामगिरी केली सतरा वर्षे मुलांच्या गटात मंद्रुप संघाने विजेतेपद पटकावले पत चौदा वर्षे मुलांच्या गटात मंद्रुप विद्यालयाने विजेतेपद पत मिळवले चौदा वर्षे मुलींच्या गटातही संघाने विजेतेपद पटकावले सतरा वर्षे मुलींच्या गटात मंद्रुप विद्यालयाने उपविजेतेपद मिळवले या उत्कृष्ट कामगिरीमुळे मंद्रुप विद्यालयाचा संघ तालुका स्तरावर प्रथम क्रमांकावर आला असून आता जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे सर्व खेळाडूंचे संस्थेचे सचिव सिकंदर ताज पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक अलियुद्दीन पाटील अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य अनवर शेख क्रीडा शिक्षक महादेव वॉलीबॉल व्हॉलीबॉल प्रमुख पैगंबर हवालदार प्रशिक्षक अशोक पुजारी अरिफ नदाब जटप्पा वनमाणे विष्णू वनमाणे उमर मुलाणी साहिल बागवान व मंद्रुप माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले शिवराज मुगळे स्टार न्यूज दक्षिण सोलापूर